चालू दे, कंटिन्यू चालू दे, चालू दे, चालू दे. आज आज सोडत नाही. व्हेरी गुड, एक नंबर. काळा निळा केला आता. ओके.
तुला लावून नाही, तू सगळ्याच नुसतं शेड्यूल
बड़ा हरामी हो बेटा।
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज, मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेली आहे. गाडी नुसतं पळतीच पुढं सोंड्या थांबा ना. सूर्य उजडलेला आहे, खूपच वेळ झालेला आहे आणि आज लग्न आहे मामे भावाचं, त्यामुळे आज दुकान सुट्टी. तर पटकन आवरायचं आहे, चटकन जायचं आहे. बघूया घरच्यांचं आवरते नाही, दादा वहिनीचं. पटापटा जाऊ, ह्याला फिरवू आणि मग जाऊ. अजून ऊन यायचं आहे तोच तर हाय करायला लागला बघा माकड तोंडी. नाही, घाम तर आलेलाच आहे गाईज, त्यामुळं प्रॉब्लेमच आहे. चला इकडं. घाम म्हणजे सकाळ सकाळची उष्णता सुरू होत्या म्हणल्यावर दिवसभर भयंकर गरमी असते. आणि दुकानात तर विचारू नका, दुकानात तर लेच. हे चल ये इकडं, आ चल इकडं, आ हो हो, चल इकडे, पटकन ये, चटकन जायचं घरी. आज टाइमपास लय करू नको इकडं तिकडं मुद्दा. तर काय साहेबांचं आगमन झालेलं आहे ढोल ताशामध्ये. जवळजवळ तास दीड तास झाला उशीर झाला, तर आम्ही सगळ्यात पहिला आलो आहे, नंतर ही गँग आलेले आहे. बघा, हातात हात मिळवा लागलेत आणि वरून येऊन जसे की मोठाच वाघ मारला. या दोघी नटून ठटून आलेत म्हणल्यावर साहजिकच हे लवकर झालेत म्हणा पाहिजे ते. हे बघा, अगं बापरे, मेकअप बघा, मेकअप एक नंबर. नाही. तर काय आता हळदीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर हळद लावणी आणि फोटोशूट चाललेला आहे हळदीचा. तर पप्पा मम्मीजनी सुरू केलं आहे. नवरदेव नवरी देवी बसलेले आहेत. आता काय पुढं मज्जा होत्या, हळद चारते का नाही मम्मी हे बघायचं आहे. तर काय तर चाललेलं आहे यांच्यात गपचूप समाजान. बघूया सीन काय होतोय आगे. फोटोशूट चाललेलं आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागत आहे. शेवटी काही ना काही गेम होणार हे असं मला वाटतंयच, तरी आपण बघूच काय होते. शेवटी घालमाल केलेली आहे मम्मीने, हे बघू शकता. <laughs> चला बघूया आता पुढं पुढं कोण कोण चारते नवऱ्याला हळद किंवा नवरीला हळद, बघूया सीन. तर काय हे आता हे नवरदेवाचे भाऊ आणि वहिनी आहे त्यांचे. आता हे आर चारले शेवटी. <laughs> चाललेलं आहे अशा तऱ्हेने जबरदस्त. आता नवरदेवाला कोण चारते नाही हे बघायचं आहे, पण काय कोण येईना, रिस्पॉन्स येणार. दीदी पण काय चारा ना काय विशेष. चला आता शूट चालू आहे, फोटोशूट. आपलं ड्रीम आहे एक असा कॅमेरा आहे काय आपल्याला पाहिजेलच. बघूया काय होते का नाही, मिळते का नाही. चलो गाईज. अरे बापरे, इथं तर काय दंगा सुरू केलेला आहे नवरदेवाला पूर्ण <laughs> लयच प्रेम होतं चाललेलं आहे. हळद लावून लावून पूर्ण पिवळं जरजरीत केलेलं आहे. चला तर आता आलेले आहेत दादा आणि वहिनी. हे मला वाटत नाही चारतील असं, पण तरी पण बघितलं पाहिजे. चला सुरू झालेलं आहे दादांचं, नामाटीपासून सुरुवात आहे बघा काय असू द्या. चला तर काय आता झालेलं आहे यांचं, ह्याला म्हणतात खरी खरी हळद लागणे. हळद लागली भावाला शेवटी, काय पण असो. जाळ धूळ पेशर झालेला आहे, काळ्या ड्रेसवर पूर्ण पिवळे जरजरीत करून टाकलेला आहे चेहऱ्या सकट. तर गडी बघा गड्याचं वेगळं. अरे मग त्याच्या बायला आज याच्यावर जाळ धूरच चाललेला आहे पूर्णपणे, पूर्णच वाट लावलेली आहे गड्याची. <laughs> ले लागलं काय? लागलं का ले?
नाही नाही. रुमाल दे, रुमाल दे, रुमाल दे, रुमाल दे. रुमाल नाही, आमचं काय जास्त का? तुला लावून नाही, तू सगळ्याचं नुसतं शूटिंग करतो.
बड़ा हरामी हो बेटा।
ते अजून हळद दोनच येत आहे. झालं का नाही? उरका की चला जेवायला, हे महत्वाचं असते काय. चला घेऊया.
ए उरकलं नाही हा, खावा की पटापटा.
टेबल सांगते दादा.
किती खाताय? कमी जरा खावा. हा हा
ती मागवलं नाही तर बरं.
चला.
मोठी.
आता घोड्यावरची चाललेली आहे मिरवणूक. नवरदेव बसलेला आहे निवांत. चला थोडा घोडा नाचेल आता. नाचल्यानंतर ना डायरेक्ट लग्न मंडपात. तर सुरू झालेलं आहे. मागे एक चाबूक घेऊन उभारला, ते मला आवडत नाही. ते मारत्यात भिकारी. हे बघा, हो मारलं बापा पायावर, त्याशिवाय नाचत नाही. काय अवघड आहे बाबा. हे असलं तेवढं नसलं पाहिजे, काय उपयोग नाही. झालेलं आहे नवरदेवांचं शुभमंगल सावधान झालेले आहेत, आहोचे मानकरी झालेले आहेत. चला आता जाऊया आपल्या वापस घरी. चलो.
गरम गरम होतंय. हा बघा की मी पण मी काय बोलत नाही.
इथं आलं तरी दंगा आहे दोघांचा. लग्नात दुसऱ्यांच्या आलं तरी दंगा आहे,
मी लांब फुट नसतो, 100 फुट आहे तिकडं असं आहे. हा 50 फुटावर लांब असतोय मी संपर्कात नाही.
तरी दंगा आहे. वहिनीनं काय ते केलेलं दिसतंय,
मेकअप जाईल बघा, हळूच असं करा असं.
कमीच मेकअप लावलेला दिसतंय.
हा
हे लग्न आहे ते म्हणलं असणार की तेवढं ते एक दिवशी चालणार की वा.
हे पप्पांना टोलाय बघा,
बरं ए पप्पा काय म्हणलं नाही तर तुम्ही बोलताय, तुम्हीच काहीतरी खोडी करताय बारीक.
पण आत्ती पांढरी जास्त आत्ती जास्त आवडते.
पिवळी जरजरी झाली आता.
यांनी काढली पुसून आता यांचं गेलं सगळं नाही वरनं लावलेलं.
काय
मम्मीचं गेलं मग
माझं गेलं ना हे.
मेकअप जाते लगेच, मेकअप जाते नाही राहत.
हा कोणाची आहे?
अयो कसं लागले ती या तिथं डिमार्ट मधून आणली नाही की बिस्किट?
ही पहिली संपवायची, नंतर ते खायची.
बेकरी द्यायची काय? ती बेकरी द्यायची कसली?
नाही, डिमार्ट मध्ये 20 20 पुढे नाही का ते मोठं आहे का?
ही बेकरी बिस्किट.
ही
हा, ही बेकरी.
ही बेकरीची नानकटाई सारखं.
हा
हे लवकर.
तुला म्हणलं होतं का नाही कमी?
हा
1990 रुपये आपलं एक्स्ट्रा गेलं.
होय गेले तर मग कशाच कर कुठे?
रिफंड आला ना परत.
मी तर म्हणते तुम्हाला 10,700 होतं अकाउंटला बॅलन्स 10,700 होतं हो. आणि सगळं घेऊन 2,000 मग तर धक्क्यात बसला.
माझं पिल्लो पिल्लो पिल्लू माझे शून्य.
I I, दात कसं काढलं रे देवा यानं.
हा काय
दात त्यानं काढलं होतं.
हो चला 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 थांबा.
दिसते माणसं.
चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.